नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, अगदी हे तामिळनाडू राज्याचे रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झालेले आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी एम बी बी एस करायचंच आहे आणि आपल्याला जर मार्क थोडेसे कमी येत असतील आणि कमी बजेट असेल तर त्या विद्यार्थ्यांनी अगदी हे हाताशी रजिस्ट्रेशन करून ठेवा, कारण हे रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत आणि त्याची रजिस्ट्रेशनची पण शेवटची तारीख हे रिझल्ट लागल्यानंतर सहा दिवसाच्या आतमध्ये लास्ट डेट असणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पूर्ण अगदी झूम करून न्यूज वाचा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर ज्या काही विद्यार्थ्यांना तीनशे साडेतीनशे ह्या रेंजमध्ये जर मार्क येत असतील आणि त्या विद्यार्थ्यांना एम बी बी एसच करायचं असेल, पण आपल्याला महाराष्ट्रामध्ये जर तीनशे साडेतीनशे मार्कवरती प्रायव्हेट कॉलेजमध्ये फी स्ट्रक्चर खूप हाय जातं, तर अगदी तामिळनाडू राज्यामध्ये फी स्ट्रक्चर हे कमी आहे कम्पेअर्ड टू महाराष्ट्राच्या आपण तुलनेमध्ये पाहिलं तर. तर ज्या विद्यार्थ्यांचं बजेट कमी आहे आणि त्यांना एम बी बी एसच करायचं आहे त्या तमाम विद्यार्थ्यांनी महारा तामिळनाडू राज्याचं रजिस्ट्रेशन करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सेकंड थर्ड राऊंडमध्ये जेव्हा आपल्याला महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन नाही झालं तर तुम्हाला अदर राज्यांमध्ये म्हणजेच तामिळनाडू राज्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन होऊ शकतं. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना लास्ट इयरला जेव्हा ॲडमिशन्स झालेले नाहीत तेव्हा ते विद्यार्थी अगदी सेकंड थर्ड राऊंडनंतर बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांनी कॉल केला की मॅडम आम्हाला इकडे ॲडमिशन करायचं आहे, पण तुमच्याकडे रजिस्टर नसल्यानंतर तुम्ही त्या प्रोसेसमध्ये जाऊ शकत नाही. त्यामुळे मी अगदी हा व्हिडिओ मी आज लवकर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांना ॲडमिशन हवं असेल आणि त्या विद्यार्थ्यांना अगदी तामिळनाडू राज्य पण चालत असेल तर आणि त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा, कारण रजिस्ट्रेशन फी पण जास्त काही नसते, त्यामुळे अगदी तुम्ही सेफ राहू शकता. कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना यू पी राज्यामध्ये पण लास्ट इयरला खूप कट ऑफ हाय गेला होता, विद्यार्थ्यांना सीट अलाउड झालेले नाहीत. तर अगदी ज्या विद्यार्थ्यांना साऊथमध्ये चालत असेल एम बी बी एस करायचं घ्यायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी अगदी रजिस्ट्रेशन करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला अगदी तुमचं एम बी बी एस करण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण होईल आणि बजेट पण तिकडे कमी असणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ह्याच्याविषयी अगदी डिटेल्स माहिती पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना तामिळनाडू राज्यामध्ये कमी बजेटमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.